मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बकासूर आपल्यासोबत आहे. बकासूरचे मालक मामा आणि दुसरे मामा आहेत. आज ही जोडी एकत्र आली. ह्या जोडीचा एक इतिहास आहे. ज्या ज्या वेळेस एकत्र आली मामा, त्या त्यावेळेस एक नंबर झाला.
नाही, गाडी जेव्हा जेव्हा हाणली आम्ही, जेव्हा सर होते तेव्हा, आत्ता, त्याच्या आधी, मग प्रत्येक वेळेस फायनलला गाडी राहिली आणि जास्त करून या गाडीचे एक नंबर आहेत. सर्जन बकासूरचे एकमेकांसोबत पळत्या जास्त एक नंबर आहेत जास्त.
मामा, ज्या ज्यावेळेस बकासूरचे एक फॅन्स लोक असतील ना, किंवा सगळ्यांचा अभ्यास केलाय मी की ज्या ज्यावेळेस कुठेतरी बैल मार खात असतो मैदानात, कुठे एक नंबर होईल, कुठं सेमीला मार खात असतो 2-4 नंबरात, त्या त्यावेळेस ज्यावेळेस बैल उतरतो मैदानात, त्या त्यावेळेस फॅन्स लोकांची मनं जिंकतो आणि एकच नंबर करतो.
काय झालं, आता मध्ये 2-3 मैदान हार झाली, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी टीका केली. मग ते बकासूरचे फॅन असू द्या, नाही तर विरोध असू द्या, कोणी कोणी असेल की तुम्ही कोणाला बी बैल देताय, असं होतंय, चांगल्या मोठ्या मैदानात काय करतात. पण आम्हाला आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही प्रत्येकाचं मन जपतो. या क्षेत्रात आम्ही प्रत्येकाला मन म्हणजे जपायचं आलेलो आहे इथे. आपल्याला मैत्री टिकवायला लागते. आज आता आमच्या भागात मैदान आहे, आम्ही कुठल्याही माणसाला फोन केला तर आमची बी अपेक्षा आहे ना ती त्यांनी आमच्या गळ्यातून पळावं. भागातल्या मैदानात कसं असतं, इज्जत असते एखाद्याची. त्यावेळेस आता कराडच्या मैदानात तेच झालं. आमचे शिवराज भाऊ आहेत, त्यांना आम्ही बैल दिला, तिथं आमची गाठाला हार झाली. ठीक आहे, बैल आहे, 4 पाय आहे, 8 पायांचा माळा आहे, चढ उतार असतो. फॅन लोकांनी फक्त कमेंट नाही केली पाहिजे. फॅन असू द्या नाही तर बाकी कोणी असू द्या, फक्त सरांना नावं ठेवली, मामांना नावं ठेवली, त्या बैलाला नावं ठेवली. त्या गाडीचा इतिहास बघा, त्या गाडीने बोर भागात कमी पल्ल्यात पळून एक नंबर केला कडनी. अशा गाडीला तुम्ही नावं ठेवत असेल तर मग ते चुकीचं आहे.
मित्रांनो, मामांनी खरं सांगितलं, ज्यावेळेस संबंधातील लोक असतात, मित्र असतील किंवा अजून असतात, त्यांची मनं जपायला लागतात. म्हणजे लोकांच्यासाठी संबंध जपायसाठी बैल द्यायला लागतोय.
संबंध जपाय म्हणजे शिवराज भाऊ आमचे एकदम जवळचे आहेत. त्यांनी कराड भागात आमचं काही होऊन द्या, आम्हाला कोणी काय बोलू द्या, शिवराज भाऊ तिथं उभे असतात. त्यांनी संबंध म्हणजे कसं, शिवराज भाऊंचंच मैदान होतं ते. प्रत्येकाची इच्छा आहे माझ्या मैदानात माझ्या बैलाच्या गाड्यात बकासूर पळावा, ही प्रत्येकाची इच्छा आहे. त्याच्यामुळे आपण संबंधा खातीर बैल दिलता. पण ठीक आहे, गटाला हार झाली, कुठं काहीतरी झालं, पण इतिहास माहिती आहे का तुम्हाला? काही लोकांनी ज्यांनी कमेंट केली रणजित सरांना, संतोष मामांना की काही पण नियोजन करता, असं करता, तसं करता, त्यांना इतिहास माहिती आहे का? बोर भागात का एकदम 600 फूट पडलेला आहे, त्या गाडीने कडनी पळून एक नंबर केलता.
तर मित्रांनो, अशा कमेंट्स वगैरे करत जाऊ नका. ह्या बैलगाडी क्षेत्रात चढ उतार येत असतात आणि फॅन्स लोक असतील किंवा विरोधक असतील, बैलगाडी क्षेत्र जर टिकवायचं असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्र आलं पाहिजे. आणि मामांना आज मी शुभेच्छा देतो. मामा, ही यात्रेचं मैदान आणि बकासूरनं आज एक नंबर केलाय.
नाही, तर आम्ही सगळ्यात पहिल्या वर्षी पळायला आलतो तेव्हा आमचा सेमीला सामना झाला होता, तिथं फायनल नव्हता झाला. मागच्या वेळेस आम्ही सेमीला पुढे उतरलो, पण गाडी थोडीशी लॉबी झालती, त्यामुळे आमची गाडी बाद दिली. पण यावेळेस बाक्यांनी करून दाखवलं, एक नंबर तिथं केला यात्रेच्या मैदानात.
चालतंय मित्रांनो, आपण जास्त वेळ घेत नाही. मामा, पुढच्या नियोजनासाठी तुम्हाला आम्ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.